नमस्कार मित्रांनो, आज तो दिवस आलाय की जिकडे इंडिया फायनलला गेली आहे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या. आपण कितीतरी इच्छा बाळगत होतो की बाबा वर्ल्ड कप नाही आला आपल्याकडे, तर ही फिफ्टी फिफ्टीची कॉन्टेस्ट आहे ती तरी आपण जिंकूया. भारताकडनं हारल्यानंतर न्यूझीलंड आपली गेली आणि तिने काल रप्पा रप मारला साऊथ आफ्रिकेला. विलियम्सचं शतक, रचिनचं शतक आणि ते बाकीचे सगळे जे आहेत दोन चार जण ते चाळीस पन्नास चाळीस पन्नास केले आणि साधारणतः साडेतीनशे पर्यंत मजल मारली यार. नुसता झोड झोड धुतला, बाप रे, खरोखर ते बघण्यासारखी बॅटिंग होती. आणि मग साऊथ आफ्रिका पूर्ण दबूनच गेली यार. साऊथ आफ्रिकेला काय करायचं काय करायचं हेच चाललं होतं. बॅटिंगला आले तर काय कॉन्फिडन्स राहणार, एवढा मोठा स्कोअर समोर आहे, काय कॉन्फिडन्स राहणार का? अशा तऱ्हेने न्यूझीलंडनी हा विजय प्राप्त केला आणि फायनल्समध्ये प्रवेश केला. लोक म्हणत होते कोण येणार, ऑस्ट्रेलिया येणार का न्यूझीलंड येणार का साऊथ आफ्रिका येणार, तर त्यांनी प्रूव्ह केलं की न्यूझीलंड फायनलमध्ये. खरोखर टीम चांगली आहे, बॉलर्स चांगले आहेत, त्याच्यानंतर त्यांचे ऑलराऊंडर्स चांगले आहेत, सगळं चांगलं आहे, फिल्डिंग चांगले आहे, त्यात बाब नाही. पण त्यांनी काल जो रन रेट ठेवला आहे तो सगळ्यांना लाजिरवाणा आहे. एवढे चांगल्या बॉलिंग समोर तुम्ही एवढे स्कोअर मारलाय, अरे बापरे, जबरदस्त. आणि दुसरीकडे आपण सलग तीन मॅच जिंकले आहेत आणि त्याच्यानंतर सेमीफायनलला आलो. आपली मॅच होती ऑसीज बरोबर. ऑस्ट्रेलिया खूप घाबरलो होतो, मला संपलंच आता, कारण प्रत्येक वेळेला ऑस्ट्रेलिया आपल्या कामाच्या आडवी येतेच. वर्ल्ड कप बघा ना, फिफ्टी फिफ्टी वर्ल्ड कपमध्ये आलीच ना ती. आणि यावेळेला पण आपले खंदे पण तसेच, दोन खंदे तर लगेच उडाले, रोहित आणि गिल गेला. आणि त्यानंतर जी बॅटिंग केली आहे साहेबांनी, जी जबाबदारी दाखवली आहे किंगनी, ज्या कोहलीने त्या मैदानावर एक बाजू लढून ठेवली, खरोखर कौतुक करावंसं वाटतं. मॅच गेलेली होती, मॅच कंप्लीट गे कोहली समजा आऊट झाला असता त्यावेळेला तर गेलं जमा होती मॅच, आपली फायनलची स्वप्न पण गेलंच जमा होती. पण त्यांनी जो जिगर दाखवले आणि डोळ्यामध्ये एक देशप्रेमाची झलक होती यार. पंच्याऐंशी का चौऱ्याऐंशी धावा केल्या, त्याच्यामध्ये फक्त फाईव्ह बाउंड्रीज. इमॅजिन करा बाकीचे सिंगल्स, डबल्स आणि कसे घेतले असतील या माणसाने. टेम्परमेंट ठेवून खेळला, आपल्याला जिंकायचं ही ईर्ष्या ठेवून खेळला. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, मराठ्यांना माहिती होता गनिमी कावा, मराठ्यांना माहिती होता गनिमी कावा आणि विराट कोहली हाच आमचा छावा. <laughs> आणि या छाव्याने जबरदस्त छा गेला. आणि त्याच्यानंतर पंड्या खेळला, श्रेयस खेळला, राहुल खेळला.
या सगळ्यांनी चांगली बॅटिंग केली. बापूंनी पण सिक्सर्स दोन मारल्या. त्याच्यानंतर पंड्यानी मारलेल्या ज्या दोन सिक्सर्स होत्या ना, त्या गेम चेंजर होत्या. शेवटच्या तीन ओव्हरमध्ये आम्हाला खूप टेन्शन होतं, होणार की नाही, होणार की नाही, होणार की नाही. पण पंड्याने त्या रप्पा रप दोन सिक्सर्स मारल्या आणि टेन्शन एवढं उतरलं. सगळे इंडियन्स जे आहेत, आहा, एक खुशीचा माहोल झाला आणि आपण ती मॅच जिंकलो. मला बरं का वाटलं माहिती आहे, लय भारी का वाटलं माहिती आहे, ज्या ऑस्ट्रेलियाने आपल्याला फायनलला हरवलं होतं फिफ्टी फिफ्टी वर्ल्ड कपमध्ये आणि तो कप त्यांनी घेऊन गेला होता आपल्याकडनं हिसकावून, त्यांची खूप मस्तपैकी जिरवली. आणि या जिरवण्याचा शिल्पकार होता, या विजयाचा शिल्पकार होता तो विराट कोहली. आता बघितलं, आता दोन्ही टीम समोरासमोर आलेल्या आहेत, दोन्ही टीम आपल्या काम करतायत. आणि तुम्ही कंपॅरिझन बघितलं ना, मी कोण विश्लेषण करणारा असा मोठा कोण नाही आहे, पण मी आमच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये क्रिकेट खेळलो आहे, विकेट किपिंग केली आहे, कधी कॅप्टन म्हणून काम पण केलेलं आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला एक कळतं की दोन्ही टीम समतोल आहेत. दोन्ही टीमकडे एक चार बॅट्समन आहेत, चार ऑलराऊंडर आहेत, एक तीन बॉलर आहेत, अशी अकरा जणांची टीम. एक विकेट किपर बॅट्समन दोन्ही जण खेळवतात, ते लोक लॅथमला खेळवतात, आपण राहुलला खेळवतो. आणि त्याच्यामध्ये डेंजरस यांच्यामध्ये बघितलं ना तर आत्ता एक विलियमसन डेंजरस आहे, त्याच्यानंतर रचिन तर खूपच डेंजरस आहे. एक काय म्हणतात मल्टी टॅलेंटेड माणूस आहे तो. रचिनचं जे खेळणं आहे, त्याची जी फिरकी आहे, लेफ्ट हँड बॉलर जो आहे तो तो अत्यंत सुंदर बॉलिंग टाकतो. रचिन म्हणा किंवा सँटनर म्हणा, यांची जी बॉलिंग आहे ना ती फक्त ते टाकतात, आपटत नाहीत बॉल, आणि ते टाकतात, त्याच्यामुळे त्यांना स्पिन मिळतो, त्याच्यामुळे थोडासा इकडे तिकडे होतो बॉल आणि विकेट्स मिळतात. या दोघांची बॉलिंग मी जाणवली तर तुम्ही धड फ्रंट फुटला पण खेळू शकत नाही, धड बॅकफुटला पण खेळू शकत नाही. मग अशा वेळेला काय करायचं बघा जरा, फ्रंट फूट आणि बॅकफूट याच्यामध्ये या आणि खेळा, थोडंसं क्रीजच्या पुढे या आणि थोडंसं खेळा, थोडंसं जास्त नाही. दुसरं म्हणजे आपल्याला एक प्लस पॉईंट म्हणजे काय माहिती आहे की गेल्या वेळेला आपण त्यांना मारलेला आहे. गेल्या वेळेला आमच्या चक्रवर्तीने चक्र त्याची फिरवली, इकडे तिकडे बॉल फिरवले आणि पाच विकेट घेतल्या. त्याचबरोबर त्याची फिल्डिंग पण आपली एवढी सुंदर झाली आणि त्याच्यामुळे थोडासा एक मॉरल आपल्याला सपोर्ट म्हणा किंवा मॉरल आपल्याला स्वतःहून आत्मना वाटत आहे की आपण जिंकू आरामात न्यूझीलंड पुढे. आता प्रश्न आला की दोघांची ताकद समजा एवढी चांगली आहे आणि दोन्ही टॅलेंटेड टीम आजच्या या सेमी फायनल जिंकून फायनल्सला आलेल्या आहेत, तर या फायनल्सला आलेल्या टीमचं जिंकणार कोण? जिंकणार भारतच, ही अपेक्षा आपण करतोच आहे. तरी पण का, तर त्याचा लीडर कोण आहे हे फार महत्त्वाचं आहे. त्याचा लीडर जो आहे तो रोहित शर्मा, एकदम मन मिळावू कॅप्टन आहे, खांद्यावर हात ठेवून काम करून घेतो आणि जेव्हा श्लोक द्यायचे तेव्हा श्लोक पण मारतो.
असा हा कॅप्टन आहे की ज्याने गेले कित्येक वर्ष टीम जोडलेली आहे, बॉन्डिंग केलेलं आहे आणि तो विजेतेपदाच्या लायक आहे. एकदम दूरदृष्टी कॅप्टन आहे. तुम्ही बॉलिंग चेंज म्हणा किंवा फिल्डिंग चेंज म्हणा, तो परफेक्ट करतो आणि डोकं शांत ठेवून करतो. फक्त त्याची आता बॅटिंग होत नाही आहे दोन तीन मॅचमध्ये, हा एक जर आपला प्रश्न आहे, पण ते तो करेल तो. पण असा हा नेतृत्व असलेला जो मावळा आहे, मावळा म्हणण्यापेक्षा मी महाराजच म्हणेन, ज्याच्यामध्ये नेतृत्वाची झाक आपल्याला दिसते आहे, तो कप सोडणार नाही, तो कप आणणारच. तो कप आणणार, तो आपल्यासाठी, तो चॅम्पियन्स ट्रॉफी आणणार, तो इंडियासाठी, आणि तो जगाला प्रूव्ह करणार की भारत is the best. चला तर मित्रांनो, आपण पण तयारीला लागूया. रविवारी मॅच आहे, न चुकता बघा, बॉल टू बॉल बघा आणि त्याचा आस्वाद घ्या. आणि शेवटी रात्री फटाके फोडायला मात्र विसरू नका.